सगळे आमचे गोंयकार भावांक भयणांक, आमचे स्पेशली युथाक, यंगस्टर्स, जी भुरगीं आहा, जेंचे कडेन शेतां आहा, म्हाजो रिक्वेस्ट की तुमी तुमच्या शेतांनी जो पावसाचो सिजन सोंपता नोव्हेंबरानसून तुमी तुमची माती फर्टायल करून नांगर घालून सगळे सगळे भाशेचे गोबरी घालून शेत रेडी दवरपाक जाय आनी शेतान काळंगां लावपाक जाय. काळंगां स्लोली आमची वाडलेली आहा आनी हे सायजीन आयज पावल्या. ही चोरी धाकटी आहा, हेचेकून आतां डबल सायज जातली. आनी हिंगासर आख्खो हो मळो, मागीर सायडीक आनी एक मळो, हे दोन मळे लायिल्ले आहा आमी. सायडीक हे सायडीक फुडली दोन शेतां आमच्या फ्रेंडांनी आमकां दिल्ली आहा, विकत दिल्ली आहा. थिंगासरूय फुडल्या वर्सा फूल काळंगां लावपाची आहा आमी. आमी एनकरेज करूंक सोदता आमचे local boys and girls from Parra village, from other villages. Parra is famous for watermelons आनी पोर्रीची काळंगां आमचे गोंयभरचे लोक येता, कोणाक काळंगाची रूच ती पोर्रा येवन मेन रोडार आमचे लोकल बायल्यो इकपाक बसता आनी ती काळंगां ते इकती घेवन वयता आनी सांगता की आमी बेलगांवची काळंगां खाल्ली, आमी महाराष्ट्राची खाल्ली, आमी दुसऱ्या गांवची गोंयची खाल्ली, पूण काळंगां रुचीक म्हणटा पळय ती खाली पोर्रीची. आनी आमी आमचे एन्सेस्टर्स, आमची शामाय काळंगां लायताली, आमची मामी दुसऱ्याच्या पोरसान वचोन शिंपताली, कित्याक आमच्या मामीक ते जमनासलें. पूण आमी परतून स्टार्ट केल्ले आहा काळंगां लावपाक, जी आमच्या शामायन चालू केल्ली. माय ग्रँड मदर स्टार्टेड, कित्याक तेची माय लायताली खंय आनी ती सांगताली की तेची माय लायताली. म्हणजे जेनरेशन्स आमचे काळंगां लावन येयल्ले आहा, जेनरेशन्स आमचे शेत लावन येयल्ले आहा. हे म्हाका दिसता खंय तरी आमी बंद करूंक उपकारना. आनी हे जर तर नेक्स्ट जनरेशनाक आमी दितले जाल्यार ह्या जनरेशनाच्या भुरग्यांनी शेतान देंवपाची गरज आहा. त्या खातीर we are encouraging our local boys and girls, जो तर कोणाक काळंगाची बियो जायो, म्हाका दिसता पोर्रान आमी सगल्यांक दितात, दुसऱ्या गांवांक पासून जायो आमी दिवपाक रेडी आहा. ही आमची पोर्रीची काळंगाची सीड जी आहा ही व्हेरी डेलिकेट आहा, व्हेरी टेस्टी आहा. आनी हे जे पोर्रीचे काळींग जेन्ना कोण खाव खाता तेन्ना म्हणटा वाव, हेचो हितून थर्स्ट गेलो आपलो, हितून जी रूच आहा, हितून जी गोडसाण जी आहा ही खंयच्याच काळंगान तुमकां मेवची ना.